Thane बदललंय. 16 एप्रिल 1853 या दिवशी मुंबईहून ठाण्याकडे देशातील पहिली ट्रेन थांबली आणि तेव्हापासून ठाणे थांबलं नाहीये. या शहरानं वेगानं प्रगती साधली, परंतु वाढत्या लोकसंख्येचा महापूर आणि प्रचंड गतीमुळे रस्ते, वाहतूक व्यवस्था आणि जीवनशैलीच्या मूलभूत सुविधांवर अभूतपूर्व ताण पडू लागला. त्यामुळे शहराला केवळ प्रगतीची नव्हे तर उत्तम जीवनशैलीची सुद्धा खात्री देण्याची गरज निर्माण झाली. याच गरजांना, आव्हानांना संधी मानून दूरदृष्टी आणि विकासाच्या ध्येयानं प्रेरित झालेला एक लोकनाथ उभा राहिला. बाळासाहेबांचे विचार आणि दिघे साहेबांच्या शिकवणीतून घडलेला हा नायक त्यांचा आशीर्वाद घेऊन विकासाचा नवा अध्याय लिहिण्यास सज्ज झाला. अध्यायाची सुरुवात ठाणे स्थानकापासूनच केली गेली. ठाणे शहराचं हृदय म्हणजे स्टेशन परिसर. इथली वाहतूक कोंडी फोडण्यासाठी सॅटिस वन प्रकल्पातून बस डेक, स्कायवॉक आणि उन्नत पादचारी पूल साकारले गेले. ठाणेकरांच्या प्रवासाला मिळाली शिस्त आणि सुरक्षितता. तरीही त्यांच्या मनात एक सल सलत होती, सतत ट्रॅफिकच्या कोंडीत असलेला कोपरी ब्रिज. अनेक वर्ष पाठपुरावा करावा लागला. रेल्वेकडून परवानगी मिळण्यात येणाऱ्या अडचणींवर कौशल्यानं मात करावी लागली. पण अखेर ठाण्याचा कोंडलेला श्वास मोकळा झालाच. मुंबईचं प्रवेशद्वार असलेल्या कोपरी पुलाचं रुंदीकरण आता पूर्ण झालंय. आधी 2 लेन होत्या, आता 4 लेन झाल्यामुळे ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरची वाहतूक केवळ सोपीच नव्हे तर स्मूथ झाली. ठाणे मुंबई प्रवासाला नवी गती मिळाली. पण याच गतीला पुढे गेल्यावर थांबवत होता, आडवा येत होता तो टोल. जिथे सर्वसामान्यांना त्रास, तिथे शिवसेनेचा दणका हमखास. शिंदे साहेबांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला, हलक्या वाहनांसाठी टोल मुक्ती. या निर्णयामुळे ठाणेकरांच्या खिशाला मोठा हातभार लागला. नोकरदार, मध्यमवर्गीय ठाणेकरांच्या वेळेची आणि पैशाची मोठी बचत होऊ लागली आणि त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू उमटलं. रस्ते शहराला धावायला शिकवतात, पण उद्यानं शहराला विसावायला शिकवतात.
नमो ग्रँड सेंट्रल पार्क, ठाण्याच्या शिरपेचातला मानाचा तुरा. 25 एकरात न्यूयॉर्कच्या सेंट्रल पार्कच्या धर्तीवर साकारलेला एक ग्रँड प्रकल्प. आरोग्य, आनंद आणि विश्रांती यांचा आल्हाददायक संगम. इथे कुटुंब एकत्र येत आहेत, नवी पिढी घडते. मॉडर्न भाषेत सांगायचं तर शहराचा हॅपीनेस इंडेक्स वाढतोय. ठाणे आता केवळ शहर नाही, तर सौंदर्याचा कहर आहे. सौंदर्याचा मापदंड ठरलेलं ठाणे शिंदे साहेबांनी रंगीबेरंगी भिंती, चित्र आणि पेंटिंग्जनं आणखी नटवलं. मासुंदा तलावाचं झालेलं पुनरुज्जीवन तर शहराला मिळालेली नवी ओळख ठरली. ठाण्याचा प्रत्येक कोपरा आता सुंदर होतोय. याचसोबत रायलादेवी तलाव सौंदर्यीकरणाचा दुसरा टप्पा देखील सुरू झाला. रस्ते असोत, आरोग्य असो, वाहतूक असो किंवा भविष्य, प्रत्येक स्तरावर बदल घडतोय. कारण या फक्त फेसबुकी घोषणा नाहीत, तर प्रत्यक्ष कृती आहे. शिंदे साहेबांच्या सक्षम नेतृत्वाखाली महायुतीनं केवळ ठाण्याचं रूप बदललं नाही, तर ठाणेकरांच्या जगण्यालाच नवा अर्थ दिलाय. म्हणूनच म्हणावंसं वाटतं,
आज ठाणे बहरले धनुष्यबाणाने.
जगणं झाले खरंच छान, कारण धनुष्यबाण.